नमस्कार. कधी कधी असं होतं ना की जीवनात एक पोकळी जाणवते. सकाळ होते, दिवस जातो, पण काहीच चांगलं घडत नाहीये असं वाटतं. माझ्याच आयुष्यात उत्साह का नाही? जर हे विचार तुमच्या मनात येत असतील तर तुम्ही एकटे नाही. ही भावनाच सांगते की तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीतरी नवं करायचं आहे. आज मी तुम्हाला अशा 18 प्रभावी आणि लहान सवयी सांगणार आहे ज्या तुमच्या आयुष्याला नवीन ऊर्जा देतील. अश्विनीच्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हे नियम म्हणजे नुसते नियम नाही, तर आयुष्यातला आनंद पुन्हा मिळवण्याचे सोपे मार्ग आहेत. चला तर मग बघूया, जगण्याचा कंटाळा कधी येणार नाही यासाठी आपण काय करू शकतो. आनंदी आणि उत्साही जीवनासाठी 18 सहज सवयी तुम्हाला मी सांगणार आहे. त्यातली पहिली सवय तर दररोज आत्मसंवाद करा. होय मैत्रिणींनो, तर धावपळीत आपण सगळ्यांशी बोलतो पण स्वतःशी नाही. रोज 5 मिनिटे आरशासमोर उभे राहा आणि स्वतःला विचारा, मी आज आनंदी आहे का? मला काय हवं आहे? आज मी काय चांगलं करू शकते? हा स्वतःच्या आत डोकावण्याचा एक प्रवास आहे मैत्रिणींनो. आणि दुसरा उपाय म्हणजे काय आहे बघा, चुकांसाठी स्वतःला माफ करा. भूतकाळात झालेल्या चुकांना मनात धरून बसू नका मैत्रिणींनो. चुका होतात पण त्या आपल्याला शिकवून जातात. इतरांना माफ करायला येता आलं पाहिजे. जुन्या गोष्टी सोडून द्या आणि नव्या उत्साहाने पुढे चला. नियम तिसरा, कृतज्ञता व्यक्त करा. जी गोष्ट आपल्याकडे आहे त्याची किंमत ओळखा. साधे अन्न, निवारा, चांगले आरोग्य यासाठी दिवसातून एकदा तरी देवाचे आभार माना. ज्यातून तुमची कृतज्ञता व्यक्त होत असते तिथे तक्राराला जागा नसते आणि यश हे आपोआप आकर्षित होत असते. नियम चौथा, शरीराला रोज थोडी थोडी हालचाल द्या. तुमचे शरीर तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्याची शक्ती आहे. जर शरीर निरोगी नसेल तर यश मिळवल्यावरही आनंद घेता येणार नाही. रोज 30 मिनिटे चालणे, योगा करणे, डान्स करणे, कोणत्याही गोष्टी हालचाल होतील अशा करत राहा. नियम पाचवा, चांगलं आवडतं संगीत ऐका. जेव्हा मनात विचारांचा गोंधळ होतो मैत्रिणींनो, तेव्हा शांत संगीत ऐका. संगीत हा एक उत्तम उपचार आहे. डोळे बंद करून संगीत ऐकल्यानं मन मोकळं होतं आणि आपल्याला शांत वाटतं. नियम सहावा, निसर्गासोबत वेळ घालवा. बरोबर आहे मैत्रिणी. मोबाईल आणि या टीव्हीच्या स्क्रीनमधून जरासं बाहेर पडा आणि निसर्गात जा. झाडांकडे बघा, शांतपणे बसून मोकळी हवा अनुभवा. निसर्गाच्या सानिध्यात मनाला खरी शांतता मिळते. नियम सातवा, डिजिटल उपवास. होय, डिजिटल डिटॉक्स म्हणायचं याला. मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये मन अडकून ठेवू नका. रोज काही वेळ ठरवून मोबाईल बाजूला ठेवा. या वेळेत फक्त स्वतःसाठी जगा मैत्रिणींनो. आणि नियम आठवा, एखादं नवीन कौशल्य शिका, स्किल शिका. शिकण्याची प्रक्रिया सुरू ठेवा. नवीन भाषा शिका, नवीन पाककृती तुम्ही शिकू शकताय किंवा एखादं वाद्य वाजवायला शिकू शकताय. नवीन काहीतरी शिकल्याने आयुष्यात उत्साह आणि नवे मार्ग निर्माण होतात मैत्रिणींनो.
आणि त्यानंतर कृती आणि आपले जे काही संबंध आहेत इतरांशी, त्या सुधारण्यासाठी तुम्हाला काही सवयी करायच्या. त्यासाठी छोटी छोटी ध्येय निश्चित करा. मोठी स्वप्ने पाहण्यासोबतच रोजची छोटी छोटी ध्येय तुम्ही ठरवा. आज हे काम एक पूर्ण करणारच, हे छोटे यश तुम्हाला मोठा आत्मविश्वास देणार आहे. यशाची सुरुवात नेहमी लहान पावलांनीच होते मैत्रिणींनो. नियम 10वा, निस्वार्थपणे मदत करा. आपला आनंद इतरांमध्ये शोधा. एखाद्या गरजूला मदत करा, एखाद्या अनोळख्या व्यक्तीला हसवा किंवा कोणाचे तरी मनमोकळेपणाने ऐका. दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणल्याने तुमच्या जगण्याला खरा अर्थ मिळतो मैत्रिणींनो. नियम 11वा, नाती जपा. आपण गर्दीत असूनही अनेकदा एकटे असतो, कारण नाती जपली जात नाहीत मैत्रिणींनो. आई वडील, जोडीदार किंवा जुने मित्र यांना वेळ द्या. त्यांचे म्हणणे शांतपणे ऐका. संवाद साधल्याने नात्यातली वीण घट्ट राहते. नियम 12वा, वर्तमान काळात जगा. होय, भूतकाळात काय झालं आणि भविष्यात काय होणार आहे याचा विचार करूनच हा क्षण वाया घालवू नका. तुम्ही जो क्षण आता जगत आहात तोच तुमचा आहे. जेवण करताना फक्त जेवण करा, चालताना फक्त चालण्यावर लक्ष द्या. आयुष्याचा आस्वाद घ्यायला शिका मैत्रिणींनो. नियम 13वा, हास्य आणि आनंदात जगायला शिका आणि आनंद द्यायला सुद्धा शिका. जर मनावर मळत जमलं असेल तर खळखळून हसा, विनोदी व्हिडिओ बघा किंवा जुने किस्से आठवा. हसणे हे दुःखाला दूर ठेवण्याचे सर्वात सोपे औषध आहे. नियम 14वा, सूर्योदय अनुभवा. सकाळचा सूर्य उगवताना पहा, सूर्यप्रकाशात जाऊन पहा. तो नव्या सुरुवातीचा एक संदेश देतो. रोज जसा सूर्य उगवतो तसंच आपणही रोज नव्याने सुरुवात करू शकतो, यावर विश्वास ठेवा. नियम 15वा, एक टाइम म्हणजे मी टाइम निश्चित करा. सगळ्यांसाठी झटता झटता स्वतःला विसरू नका. रोज एक वेळ फक्त माझ्यासाठी म्हणून राखून ठेवा. या वेळेत स्वतःच्या आवडीची गोष्टी करा, पुस्तक वाचा, गाणी ऐका आणि फक्त थोडासा आराम करा. नियम 16वा, सकारात्मक लोकांशी मैत्री ठेवा. ज्यांच्या सहवासात तुम्हाला ऊर्जा मिळते ना, ज्यांचं बोलणं ऐकून मन हलकं होतं, अशा लोकांशी तुम्ही जास्त संपर्क ठेवा. नकारात्मक विचार करणाऱ्या आणि टीका करणाऱ्या लोकांपासून तुम्ही थोडेसे दूर राहा. नियम 17वा, छोट्या क्षणांचा आनंद घ्या. होय मैत्रिणी, आनंद फक्त मोठ्या गोष्टीत असतो असं नाही, तर त्या लहान गोष्टीत तुम्ही आनंद शोधायला शिका. गरम चहाचा पहिला घोट, मातीचा सुगंध, मुलांचं हसणं, त्या छोट्या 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 क्षणात तुम्ही आनंद शोधायला शिका. नियम 18वा, नियमित शिस्तीचे पालन करा. शिस्त म्हणजे बंधन नाही मैत्रिणींनो, तर ती स्वतःला दिलेली एक ताकद असते. ठरवलेल्या वेळेवर झोपणे, जेवणे, काम करणे यामुळे तुमचे आयुष्य तुमच्या नियंत्रणात राहते आणि जगण्याचा कंटाळा येत नाही. तर मैत्रिणींनो, या होत्या 18 अशा सवयी आणि हे 18 नियम होते की ज्या तुमच्या जीवनाला एक नवी दिशा देतील. हे फक्त नियम नाही, तर आनंदी जीवनाचे साधे सोपे मंत्र आहेत. यापैकी कोणती सवय तुम्ही आजपासून लगेच सुरू करणार आहात, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हो, आणि जर हे विचार तुम्हाला महत्त्वाचे वाटत असतील तर व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमी आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटू अशाच एका प्रेरणादायी व्हिडिओमध्ये. नमस्कार, thank you.